खऱ्या अर्थानं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीने अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं होऊ देत नसेल तर मला वाटतं हा संविधानाचा अपमान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे. आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं, अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला आहे. याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का? आमची काही मागणी नव्हती. आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती. परंतु पार्लमेंटमधलं इथं घेता येत नाही, राहुल गांधींचं घेता येतं परंतु amit shahचं घेता येत नाही, अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वॉकआउट केलेला आहे.
आज देशाचं संविधान आणि ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून ज्या प्रकारे या देशात अस्थिरता आणि ते विषय आणि तो विचार मिटवण्याचा प्रयत्न होतो, संविधानावरून महाराष्ट्र पेटला. आज जाणीवपूर्वक अवधानतेने या देशाच्या गृहमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सातत्याने आंबेडकर आंबेडकर क्या निकाले, अगर भगवान का नाम लेतो तो 7 जन्म का पुण्य मिळता, अशा प्रकारचं वक्तृत्व केल्यानंतर त्याचे पडसाद आपोआप महाराष्ट्रामध्ये उमटतील. कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या या असलेल्या थोर पुरुषाचं अवमान करण्याचा निषेध आम्ही सभागृहामध्ये केला. खरं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी, ती अशांतता होऊ नये ही जबाबदारी सरकारची असताना सरकार जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वक्तृत्व करून मुद्दाम हा आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करतोय का, हा शंका आल्यामुळे आम्ही आज सभागृहामध्ये हा विषय मांडला. दुर्दैवाने या बाबतीमध्ये सभापतींनी ज्या पद्धतीने शब्द वापरले ते शब्द वापरल्यानंतर आम्ही निषेध केला. त्यांनी या असलेल्या शब्दाचा निषेध करत असताना आम्ही आजही सांगतो, सभागृहाच्या आतमध्ये जरी आमचा आवाज दाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ, हा इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो.